राहुरी बस स्थानक इथं पाच कोटी रुपयांच्या निधीच्या माध्यमातून इमारत बांधकामाचा शुभारंभ आमदार तनपुरे यांच्या हस्ते तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट कचरू चितळकर हे होते. इमारत बांधकाम शुभारंभ प्रसंगी ज्येष्ठ ताराचंद तनपुरे, आसाराम शेजूळ, ॲडव्होकेट चितळकर, यशवंत हरदे, विष्णू तारडे यांच्या हस्ते विधिवत पूजन झाले. आमदार तनपुरे म्हणाले की बस स्थानकाचा प्रश्न महाविकास आघाडी शासन काळातच सोडवला होता. तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राहुरी दौऱ्यातच निधीचा शब्द दिल्यानंतर सतरा कोटी रुपये मंजूर केले होते. कोरोना बस चालक वाहक संपानंतर महाविकास आघाडी शासन पाय उतार झाल्याने अडचण आली, परंतु विरोधी गटात असतानाही पाठपुरावा सुरूच ठेवला. मंत्रालयात राज्य परिवहन विभागाचे अधिकारी विद्या भिलारकर व व्यवस्थापकीय अधिकाऱ्यांची वेळोवेळी भेट घेतल्यानंतर सतरा कोटीपैकी पाच कोटी मिळाले. इमारत बांधणी पूर्ण झाल्यानंतर महाविकास आघाडीची सत्ता येताच बीओटी तत्वावर बसस्थानक परिसरात व्यापारी संकुल उभारत सुशोभीकरण करून घेऊ. जिल्ह्यात आदर्शवत ठरेल अशी बस इमारत बांधण्यात येईल, असं आश्वासन आमदार तनपुरे यांनी दिलंय. या प्रसंगी आमदार तनपुरे यांनी शासनाने शेतकऱ्यांचे मागील अनुदान थकवलंय. नवीन नियमानुसार पीक विमा कंपनीच्या नफ्या तोट्यात शासन सहभागी राहणार असताना पीक विमा कंपनीचे दोन हजार कोटी थकवल्याने शेतकऱ्यांना अजून खरीप दोन हजार तेवीसची नुकसान भरपाई मिळालेली नाही. सौर कृषी योजना महाविकास आघाडी शासन कालखंडात सुरू केल्याने राहुरी परिसरात शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाल्याचे समाधान आहे. दूध उत्पादकांना आश्वासनाचे गाजर देण्यात आले. कर्जमाफी प्रकरणातील पन्नास हजार रुपयांचे सानुग्रह अनुदान वाटप झाले नाही. ठिबक ट्रॅक्टर तसेच शेतकरी अवजारे अनुदान ठप्प आहे. रोजगार हमी योजनेची रक्कम मिळत नसल्याने शेतकरी चिंतातूर आहेत. बिबट प्राण्यांमुळे शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल बनलंय. वन विभागाकडे तक्रारी देऊनही बिबट्याला पकडण्यासाठी यंत्रणा नसल्याची कारणं मिळत आहेत. याप्रमाणे मागील योजनांचे अनुदान थकीत करून नव्या लाडक्या योजनांचा गवगवा करणाऱ्या युती शासनाला जनता जागा दाखविणारच असल्याचा दावा आमदार तनपुरे यांनी केला.
बऱ्याच वर्षापासून या राहुरी बस स्थानकाच्या इमारतीची मोठी दुर्दशा झाली होती. काही पोर्चचा भाग कोसळला देखील होता आणि कधी इमारत कोसळेल अशी परिस्थिती निर्माण झाली असल्या कारणानं माझे आमदार झाल्यानंतर मी सातत्याने या प्रश्नाला प्राधान्य दिलं. राहुरीचं ग्रामीण रुग्णालय आणि बस स्टँड आणि बस स्टँड करता तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमधले अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सतरा कोटी रुपये देखील मंजूर केले होते.
दुर्दैवानं नंतर काही कर्मचाऱ्यांचा संप भानगडी झाल्या, सरकार कोसळलं आणि म्हणून हा निधी कमी होऊन आता पाच कोटी रुपये जे तिथं होते त्याचा सातत्यानं वरच्या मुंबईच्या कार्यालयात जाऊन मी पाठपुरावा केला. लवकर कसं त्याचं टी एस होईल, लवकर कशी प्रमा होईल, कसं काय डिझाईन करता येईल, आहे त्या पैशामध्ये कसं जास्तीत जास्त चांगलं सुविधा निर्माण करता येतील, असा सातत्यानं गेले वर्षभर याचा पाठपुरावा करून आज या प्रयत्नांना अखेर कुठंतरी यश आल्यासारखं दिसतंय आणि इमारत पाडून नवीन इमारतीचं काम आज चालू होतं याचा मनस्वी आनंद मला होतोय. पण मात्र जर महाविकास आघाडीचं सरकार असलं असतं पाच कोटीऐवजी सतरा कोटीची भव्य इमारत झाली असती. पण आता मला खात्री आहे की भविष्यामध्ये निश्चितच महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये पुन्हा येईल. त्यावेळेस आणखीन सौंदर्यीकरण असेल किंवा व्यावसायिक काय गाळे बांधणं असेल ह्या गोष्टी देखील भविष्यात बीओटी तत्वावरती आम्ही करणार आहोत, जेणेकरून खरं सरकार जर गेलं नसतं तर आणखीन भव्य दिव्य इमारत याची झाली असती. पण आता विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळे जे काय मिळतं ते पदरात पाडून घेणं हे काम आहे. या हेतूने या पाच कोटीचा तरी आता इथं उपयोग झालेला आहे. पण भविष्यात मात्र मी खात्री देऊ इच्छितो की महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये आल्यावर याचं आणखीन विस्तारीकरण असेल, सुशोभीकरण असेल किंवा व्यावसायिकीकरण असेल या गोष्टी देखील मार्गी लावल्या जातील.
याप्रसंगी तनपुरे कारखान्याचे माजी संचालक विजय डवले, माजी उपसभापती रवींद्र आढाव, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष बाबासाहेब धिटे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र सोनवणे, बाळासाहेब जटार यांनी मनोगत व्यक्त केले. परिवहन विभागाच्या उपअभियंता सायली वाजे, आगार व्यवस्थापक खोत, बस स्थानक प्रमुख विजय वाघ, सहाय्यक अरुण गुलदगड यांनी आमदार तनपुरे यांचा सन्मान केला. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.